नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आपण जी सुपर नेपियरची लागवड केली होती त्या वावरामध्ये आलेलो आहे आम्ही. हे पहा, तृप्तीश पप्पा माझ्या आधीच आलेले होते, ते आलेले होते. जिथं जिथं उतरलं नाही तिथं तिथं ते म्हणे लावून घेतो जरा मी मधी. त्या आधी म्हणले ते रोपं लावतो, रोपं नाही लावले, काय नाही लावले का हो?
रोप पुरलेच नाही.
नाही,
हा हा
लांबून तर मस्त दिसत आहे.
मध्ये लई मर झालती ना, पाणी नव्हतं ना आपल्याला लागवड केली त्यावेळेस.
बरंच हा बरंच सांधावं लागला. गवत जळलं सगळं फवाऱ्यांनी ना.
हा ये रे सरी लावायची आहे. तू तिचा वासा होत होता ना, मग तू ती तोडून घेऊ राहिलो.
हा तो ते आम्ही सध्या गायांना घालितोय मंडळी. तसं हा विवन तो ती शेळ्यांचा फेवरेट चारा आहे.
बेनेला होता आपल्याकडं,
आम्ही बियाणं विकित होतो त्याचं.
पण त्याला जोड द्यायला काही नव्हतं ना दुसरं. का आता शेतकरी काय करत्या, याच्या दोनशे कांड्या, स्मार्ट नेपियरच्या दोनशे कांड्या, रेड नेपियरच्या दोनशे कांड्या, सुपर नेपियरच्या दोनशे कांड्या, अशा दोन दोन दोनशे करून घेत होते.
हा
पण आपल्याकडे फक्त तुतीचं बियाणं उपलब्ध होतं, बाकीचं बियाणंच उपलब्ध नव्हतं. मग त्याच्यामुळं तुती पण विकली नाही आम्ही. होतं गिऱ्हाईक, पण ते दोनशे
म्हणजे दोनशे दोनशे कांड्या का टाकायला परवडत नाही ना. इथून वीस पंचवीस किलोमीटर जायचं पार्सल टाकायला दोनशे दोनशे कांड्या घेऊन त्यात काय राहणार आहे? खाली पेट्रोल पाण्यालाच निम्मशी निघून जाईल. <laughs> हे पहा मंडळी, तुम्ही म्हणता दरवेळेस यांचं काय आहे, दरवेळेस म्हणते हे आपल्याकडे विक्रीसाठी होतं, हे आपल्याकडे विक्रीसाठी होतं, गिऱ्हाईक नाही त्याच्यावर, त्याला जोड नाही काही त्याच्यामुळं. तर मी तुम्हाला सांगते की आमचा व्यवसाय जो आहे तो आम्ही ह्या नेपियरचं, विदेशी नेपियरचे वाण आमच्याकडे मिळतात, त्या वाणाचं आम्ही बेणं जे आहे ते विक्री करतो. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आधी आपण संपूर्ण भारतामध्ये पार्सलच्या माध्यमातून ह्या नेपियरचं बेणं जे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत होतो. पण काय झालं, संपूर्ण भारतात पोहोचवत असताना ज्यावेळेस ते आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जायचं असायचं तर ते आम्हाला कुरिअरने पाठवावं लागायचं आणि ते पोहोचायला वेळ लागायचा, जवळजवळ पंधरा ते वीस दिवस लागायचे आणि तोपर्यंत कांड्या जे आहेत त्याचे कोंब मोठे होऊन जायचे आणि लागवड झाल्यानंतर बरीचशी त्याच्यामध्ये मर होत होती, तर त्यातून शेतकरी बंधूंचं नुकसान होत होतं. तर त्यामुळे आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर ते पाठवायचं बंद केलं आणि फक्त महाराष्ट्रापर्यंतच संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही ते एस टी पार्सलच्या साहाय्याने बेणं जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार्सल करतो. आपल्याकडं विदेशातील नेपियरचे वाण मिळतात, तर विदेशातील कुठले कुठले बरेच वाण होते, पण आता सध्या आम्ही थोडेसेच वाण ठेवलेले आहेत. तर त्यातले मोजके कोणते आहेत, सगळ्यात महत्त्वाचं जे पहिलं स्टार्टिंगला आमच्याकडे नेपियर आलं ते म्हणजे थायलंडचं four G bullet super Napier, की ज्याला अजिबात काटेकूस नसलेलं असं ते नेपियर होतं. त्या नेपियरपासून आम्ही आमच्या व्यवसायाला सुरुवात केली एक तीन वर्षापूर्वी. यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. त्यानंतर आम्ही हळूहळू व्हरायटी वाढवत गेलो. दुसरी आमच्याकडे व्हरायटी आली ऑस्ट्रेलियाची रेड नेपियर व्हरायटी, जिला काटे असतात परंतु ती दुधासाठी वगैरे चांगली असते. तर तिचं पण बेन आमच्याकडे मिळायचं, म्हणजे अजून पण मिळतं, पण सध्या पावसामुळं या वर्षी पाऊस कमी झालाय, चाऱ्याची पण अडचण आहे, त्याच्यामुळं ह्या वर्षी सध्या ह्या सीझनला बेन अवेलेबल नाहीये. तिसरी व्हरायटी कुठली आहे, तर तिसरी व्हरायटी आहे इंडोनेशियाचं स्मार्ट नेपियर. तर ते शेळ्यांसाठी स्पेशल आहे, ते बाहुबली या नावाने पण त्याला ओळखलं जातं. तर या सगळ्या व्यवसाय जो आहे हा आमचा शेतीला पूरक असा व्यवसाय आहे. ह्या शेतीतूनच, ह्या नेपियरमधूनच आम्ही आमच्या व्यवसायाला सुरुवात केली आणि या व्यवसायातूनच आम्ही आमचं घर वगैरे बांधलंय, आम्ही आमची प्रगती केलेली आहे. भरपूर जणांना प्रश्न पडतो की तुम्ही दोन एकर, मला बऱ्याचशा कमेंट आल्या, मला त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ पण बनवायचा आहे, पण सध्या काय की वेळ मिळत नाही मला त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवायला. एवढ्या एक पंधरा एक दिवसामध्ये आम्ही प्रयत्न <laughs> करणार आहे की त्याच्यावरती आम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे की आमच्या या व्यवसायाला सुरुवात कशी झाली, यातून आम्ही कसं हळूहळू पुढं आलो. सगळ्यात आधी आमचा मुख्य व्यवसाय जो होता तर आमचं ठरलं होतं की आम्हाला दुग्ध व्यवसाय करायचा आहे, गाया वगैरे पाळायच्या आहेत. तर गायांपासून आम्ही हळूहळू सुरुवात केली. त्यातून चारा कुठला घालायचा, चाऱ्याचं नियोजन करता करता आम्ही ह्या नेपियरकडे वळालो. नेपियरमधून आम्हाला म्हणजे दुधामध्ये चांगला फरक जाणवला, चाऱ्याची व्यवस्थापन चांगलं झालं. तर भरपूर जणांना चाऱ्याचं कसं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की दुग्ध व्यवसायाला सुरुवात करताना चारा कसा कमी जागेमध्ये आपल्याला भरपूर चारा झाला पाहिजे. चाऱ्याचं व्यवस्थ व्यवस्थापन जर चांगलं असेल तरच दुग्ध व्यवसाय जो आहे तो एकदम चांगला आणि व्यवस्थित चालू शकतो. तर त्यासाठी सगळ्यात आधी आम्ही चारा लावला, तर त्यातून असं वाटलं की शेतकऱ्यांना पण हे मिळालं पाहिजे. तर हळूहळू त्याची जाहिरात केली, कशी काय याचा आम्ही एक सविस्तर सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ पण बराचसा मोठा होणार आहे, कारण संपूर्ण आमचा शून्यातून जे विश्व आम्ही निर्माण केलेलं आहे आत्तापर्यंत. तर तुम्ही आपलं म्हणजे तुम्ही नेमकं नेपियर काय आहे, आपल्याकडून कुठलं नेपियर मिळतं, त्याची खासियत काय काय आहे, ही सगळी माहिती तुम्हाला आपल्या दुसऱ्या चॅनलवरती तृप्ती फार्मर या नावाने आपला अजून एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती फक्त आणि फक्त शेतीचे व्हिडिओ आहेत की तुम्ही नेपियरची लागवड कशी करायची, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, ते जनावरांना घातल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो, त्याची साठवणूक आपण कशी करू शकतो, ही सगळी माहिती त्याच्यावरती आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही पार्सलद्वारे हे बेणं जे आहे ते पोहोचवलं आणि त्यातून आम्हाला चांगलं उत्पन्न मिळालं. म्हणजे थोडक्यात ह्या नेपियरने आमची पूर्ण आमची जीवनशैली जी आहे ती संपूर्ण बदलून टाकली असं म्हटलं तरी काय हरकत नाही. कारण संपूर्ण आमचं घर वगैरे जे आहे, जी आमची परिस्थिती आहे ती सगळी आमच्या जनावरांवरती आणि आमच्या या नेपियरच्या व्यवसायातून आम्ही बदलवलेली. आमच्या या प्रवासाला सुरुवात कशी झाली, काय आम्हाला ही कल्पना कशी सुचली, या सगळ्या गोष्टीवरती एक निवांत आम्ही व्हिडिओ बनवणार एक दिवस. त्याला एक पंधरा दिवस आहेत, पंधरा एक दिवसांनी नक्की टाकणार आहोत. कारण बऱ्याचशा कमेंट आल्या की ताई दोन एकरामध्ये कसं शक्य आहे, आमच्या इकडं तर शक्यच नाही, तुमचे मिस्टर काहीतरी जॉबला असतील तर तुम्ही त्यांना विचारून बघा ते काही जॉबला आहेत का. ओ आहे का तुम्ही काही जॉबला?
नाही नाही, आपण शेतीच करतो, आम्ही शेती करतो.
हे सगळं आम्ही या दोन एकरावर केलेलं आहे.
आता ही ही गोष्ट जी आहे ती आमच्या आजूबाजूच्या माणसांना माहिती आहे, आमच्या गावातल्या माणसांना माहिती आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आमच्याकडून बियाणं घेतलं महाराष्ट्रभरातून, म्हणजे हजारो म्हणजे यूट्यूबवरती तर आता सध्याला आमचे सत्तर हजार सबस्क्रायबर आहे. त्याच्याही पलीकडं काही शेतकऱ्यांना तर आमचा चॅनलसुद्धा सबस्क्राईब करता येत नाही. अशा शेतकऱ्यांनी सुद्धा आमच्याकडून बियाणं घेतलेलं आहे, त्यांना माहिती काही नाही हे सगळं उभं कसं केलेलं आहे. आता पण ही गोष्ट आमच्या नातेवाईकांना आमच्या विश्वास नाही बसत.
<laughs> ज्यांनी आम्हाला कष्ट करताना बघितलंय ना, म्हणजे आमच्या गावातील मंडळी ज्यांनी आम्हाला रात्रंदिवस या ठिकाणी बेणं तोडताना बघितलेलं आहे मंडळी, अक्षरशः आम्ही दिवस दिवसभर जेवण करत नव्हतो, कंटिन्यू कांड्या तोडत राहायचो सकाळी सात वाजेपासून तर रात्री अकरा बारा वाजेपर्यंत आम्ही बेणं जे आहे ते कटिंग करायचो. जेवण सुद्धा करायला आम्हाला वेळ भेटत नव्हता, कारण पार्सल पण तेवढेच बुकिंग राहायचे. पाऊस पण त्यावेळेस भरपूर झालेला होता दोन वर्षापूर्वी, म्हणजे पावसाची निसर्गाची परिस्थिती पण वेगळी होती. आता दोन वर्षापासून पाऊस झाला नाही, त्याच्यामुळं सध्या नेपियर जे आहे त्याची बेणे विक्री आमची स्वतःची चालू नाहीये, कारण आमच्याकडं स्वतःचं बेनच नाही. आम्ही सध्या बाहेरून ते अवेलेबल करतोय आणि जसं शक्य होईल तसं ते आम्ही शेतकरी बंधूंना देतोय. काही ठिकाणी भरपूर पाऊस झाला, पण आमच्या एरियामध्ये अजून पाऊस नाही झालाय. दोन वर्षापूर्वी पाऊस जो आहे तो एकदम छान आणि चांगला झालेला होता आणि निसर्गाने पण आम्हाला साथ दिली, त्याच्यामुळं आम्ही जे आमचं घर वगैरे आहे हे आम्ही नेपियरच्या शेतीच्या माध्यमातून खास करून ते बांधू शकलोय. तर आम्हाला नक्की तुम्हाला सांगायला आवडेल. आजचा व्लॉग आपण आता या ठिकाणी थांबूया, कारण मी दादूला घरी ठेवून आलेले आहे, तो जागाच आहे. या विषयावरती लवकरच आम्ही व्हिडिओ बनवणार आहे, कारण जशी तुम्हाला शंका आहे की शेतीतून कसं काय एवढं घर वगैरे होऊ शकतं, तर अशीच शंका काही आमच्या पाहुण्या रावळ्यांना पण आहे, ज्यांनी आम्हाला कष्ट करताना बघितलं नाहीये. ज्यावेळेस आम्ही कांड्या वगैरे तोडत होतो ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते, त्यांनी आम्हाला आमचे कष्ट करताना बघितलेलं नाहीये. तर असो, <laughs> चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया आपण आपल्या या संपूर्ण सविस्तर माहितीच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.